राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सरकारचा मोठा निर्णय झालेला असून कर्जमाफी असेल याबाबत देखील महत्त्वाच्या अपडेट्स आता समोर येत आहेत. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता हा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की तुम्हाला हवामान अंदाज, पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफीच्या बातम्या सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. पहिली सर्वात मोठी बातमी आहे, कर्जमाफीचा दिलासा लवकरच शेतकऱ्यांना मिळणार. त्यातली त्यात आता 6,59,000 शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा होणार आहे वाटप. काही शेतकऱ्यांना जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळणार असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता एकरी 5 ते 6 हजार रुपयांची देखील रक्कम जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे. सध्या स्थितीला सर्वे करण्यात आलेल्या 6,59,000 शेतकऱ्यांना आता पीक विमा अग्रिम देण्यात येणार आहे. यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांची यादी व तालुक्याची यादी आलेली आहे. ते जिल्हे पुढे पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करू शकता. तुमच्या जिल्ह्याची देखील अपडेट पाहायला मिळेल. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त 4100 रुपयांचा दर मिळत आहे. कमीत कमी दर 3600 रुपयांचा आहे. आवकेचा विचार केला तर 1120 क्विंटलपर्यंत आवक आलेली होते. दरामध्ये सध्या स्थितीला घसरण. दुधाचे अनुदान 3.5 महिन्यांपासून रखडले. जिल्हा दूध विकास विभागाने ऑक्टोबरपासून प्रस्तावच घेतले नाहीयेत. जवळपास 25 लाख रुपयांचे अनुदान पाहायला मिळत आहे. अनुदान देखील रखडल्याचे चित्र. नियमित व वेळेवर कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान लवकरच द्या, अन्यथा आंदोलन करणार. नियमित व वेळेवर कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जे आहे ते 50,000 रुपयांचे अनुदान द्यावे अशी मागणी. कांद्याच्या भावामध्ये घसरण सुरूच, कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल. सध्या जर पाहायला गेलं तर दिवसेंदिवस कांद्याच्या दरामध्ये 200 ते 300 रुपयांची घसरण होत चाललेली आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या स्थितीला चिंतेत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पीक विमा कर्जमाफीची अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल व जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. कोटी पैशाची वाटप होणार आहे, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच नदीजोड प्रकल्पामुळे 4 लाख हेक्टर सिंचनाखाली येणार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, सीड गोल्ड हे सोयाबीन वाण सर्वात महत्त्वाचे महाराष्ट्र राज्यातील ठरत चाललेले आहे. 2024 मधील यशस्वी वाण आपल्याला पाहायला मिळत आहे. एकदा नक्कीच घेऊन बघू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये शेंगा देखील पाहायला मिळत आहेत व बुडापासून शेंड्यापर्यंत भरघोस असा माल लागतो.
सर्वात महत्त्वाची अपडेट, बळीराजाच्या पदरात 2642 कोटींचे अर्थसहाय्य, अखेर दिलासा मिळणार. यंदाच्या खरीप व रब्बी हंगामासाठी बँकांनी केला 800% पुरवठा. सध्या जर पाहायला गेलं तर यंदाच्या खरीप व रब्बी हंगामासाठी 88% पुरवठा झालेला आहे. त्यातली त्यात आता बळीराजाच्या पदरामध्ये 2642 कोटींचे अर्थसहाय्य येणार असून यामध्ये आता हंगामासाठी 2642 कोटी 42 लाखांचे शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्यात आलेले आहे. उद्दिष्टाच्या तुलनेत ते 88.8% असल्याची माहिती देखील मिळत आहे. खरीप रब्बीसाठी मध्यवर्ती सहकारी बँकेकडून 1,90,943 शेतकऱ्यांना ही रक्कम देखील पाहायला मिळत होती. त्यातली त्यात आता यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश असून छत्रपती संभाजीनगर, नाशिक तसेच अजून बऱ्याच काही जिल्ह्यांचा समावेश आहे. आता राहिलेल्या जिल्ह्यांची यादी पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करू शकता. तुमच्या जिल्ह्याची अपडेट देखील लवकर पाहायला मिळेल. मोठ्या प्रमाणात मदतीचे वितरण होणार. महत्त्वाची बातमी, सरकारला शेतकरी कर्जमाफीचा विसर पडलाय का? मोठा प्रश्न. मात्र शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. देवेंद्र फडणवीस साहेबांचे मोठे आश्वासन त्यांनी मागच्या वेळेस केलेले आहे. त्यांनी सांगितलेल्यानुसार शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आम्ही जे आश्वासन दिलेले आहे ते पूर्ण करू, असं स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब म्हटलेले आहेत. यामुळे काहीसा शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची अपडेट आहे, चुकीचा फेरफार नोंदणीमुळे शेतकरी पीक कर्जापासून वंचित. तलाट्याने पीक कर्ज बोजाची चुकीची फेरफार नोंद तयार केल्यामुळे सध्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. एक शेतकरी पीक कर्जापासून वंचित देखील आहे. चुकीच्या फेरफार नोंदीमुळे शेतकरी पीक कर्जापासून वंचित राहत असल्याची माहिती देखील सध्या स्थितीला मिळत आहे. याबाबत तुमचे मत काय कळवा. महत्त्वाची अपडेट आहे शेतकरी मित्रांनो, आता लवकरच तुम्हाला देखील 2000 रुपयांचा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मिळणार. आता वारंवार KYC देखील करण्याचे आश्वासन यासाठीच पाहायला मिळत आहे, कारण की योजनेसाठी अर्ज भरताना आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज भरतात, त्यांना या योजनेचा लाभही मिळतो. मात्र काही हप्ते मिळाल्यावर पुन्हा शेतकऱ्यांना eKYC करण्यासाठी सांगितले जाते. वारंवार eKYC करायला का सांगितले जाते हा प्रश्न शेतकऱ्यांकडून विचारला जात आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, eKYC केल्याने मदत लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती येण्यास देखील मदत होते. त्यातले त्यात PM किसानचे पैसे देखील आता फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये जमा केले जाऊ शकतात अशी माहिती मिळत आहे. वर्षाला 12,000 ऐवजी 15,000 रुपये देखील शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता. महत्त्वाची बातमी आहे कापूस दरासंदर्भात. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला 7,225 रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली आहे, मात्र अजून देखील कापसाचे दर 8,000 रुपयांपर्यंत पोहोचलेले नाहीयेत. कमीत कमी 9,000 रुपयांचा दर तरी मिळावा.
महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफी, कर्जमाफीत लाडकी बहिणीचा अडथळा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी कर्जमाफी व कर्जमाफीत लाडकी बहिणीचा अडथळा पाहायला मिळत आहे. आर्थिक ताण वाढल्याने कर्जमाफीला आता बगल पाहायला मिळत आहे. मात्र लवकरच शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील होईल असे आश्वासन देखील मुख्यमंत्री साहेबांकडून पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हावं का नाही ते देखील कळू शकता. 1.73 लाख तक्रारी दाखल, भरपाई केव्हा मिळणार? पूर्वसूचना दाखल पण वर्ष सरले तरी पीक विमा कंपनीद्वारा परतावा नाहीये. जिल्हा समिती करते तरी काय हा प्रश्न उपस्थित. सध्या जर पाहायला गेलं तर 28,758 शेतकऱ्यांनी कंपनीकडे पूर्वसूचना दाखल केलेल्या आहेत. मात्र शेतकऱ्यांना अद्याप देखील नुकसान झालेले पैसे मिळालेले नाहीयेत अशी तक्रार देखील पाहायला मिळते. सर्वात महत्त्वाची बातमी कांदा उत्पादकांसाठी, आता बांगलादेशकडून 10% आयात शुल्क लागू. कांदा उत्पादक बळीराजाचा पाय आणखीन खोलात, कांद्यावरील निर्यात शुल्क हटवावे अशी मागणी देखील पाहायला मिळत आहे. त्यातले त्यातच आता बांगलादेशकडून 10% आयात शुल्क लागू झाल्याने कांदा उत्पादक बळीराजाचा पाय आणखीन खोलात गेल्याचे चित्र दिसून येत आहे. अनुदानापासून वंचित 21 मंडळातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. अनुदानापासून वंचित 21 मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणार मदत. सध्या जर पाहायला गेलं तर यामध्ये तुमचे देखील तालुके असू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सचिवांकडून आता अहवाल सादर झालेला आहे. अहवाल सकारात्मक देखील आहे. तसेच या माहितीचा जर पाहायला गेलं तर राणा जगजित सिंह यांनी ही माहिती दिलेली आहे. राणा जगजित सिंह पाटील यांच्याकडून ही माहिती आलेली असून आता खरीप 2024 मध्ये सततच्या पावसामुळे मोठे पीक नुकसान होऊनही शेतकरी अनुदानापासून वंचित राहिलेले होते. मात्र आता शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता त्यांनी मोठा निर्णय घेतलेला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम येणार आहे. यामध्ये यादीतील चौथ्या क्रमांकाचा जिल्हा धाराशिव जिल्हा आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या मोबदल्यासाठी कृषी आयुक्तालयाला आता अल्टिमेटम. सध्या जर पाहायला गेलं तर रविकांत तुपकरांचे कृषी आयुक्तांना आता निवेदन देखील दिसून येत आहे. सध्या स्थितीला पीक विम्याच्या मोबदल्यासाठी कृषी आयुक्ताला आता अल्टिमेटम देण्यात आले असल्याची माहिती मिळत आहे. रिफंड मधून आता विमा देण्याचा प्रस्ताव सादर करणार अशी देखील माहिती मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. रविकांत तुपकर यांनी मोठे पाऊल उचलल्याचे चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी खुशखबर, तालुक्यांची यादी आली. आता या तालुक्यात शेतकऱ्यांच्या खात्यात होणार पैशाचे वितरण. नुकसान पात्र शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अग्रिम पात्र देखील शेतकऱ्यांची संख्या आता जाहीर झालेली असून यामध्ये पहिल्या क्रमांकावरती माजलगाव तालुका असून 65,415 शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याचे वितरण केले जाणार आहे. तसेच पुढच्या क्रमांकाचा तालुका परळी आहे. 56,614 शेतकरी पात्र असून यांच्या खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. तर नुकसान पात्र शेतकरी संख्या परळी या ठिकाणी 15,187 पाहायला मिळत आहे. तसेच पुढच्या क्रमांकाचा तालुका आहे पाटोदा, 26,345 शेतकरी पाहायला मिळत आहेत.
या शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. त्यातले त्यात पुढील क्रमांकाचा तालुका म्हणजे शिरूर तालुका, 53,000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट मदतीचे वितरण केले जाणार आहे. अजून काही महत्त्वाच्या अपडेटसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा व कर्जमाफीबाबत तुमचे काय मत आहे, काय प्रतिक्रिया असेल ते देखील कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता. ई पीक पाहणीकरिता अधिकारी गेले थेट शेतकऱ्यांच्या बांधावर, शेतकऱ्यांना पीक पाहणीबाबत केले मार्गदर्शन. महाराष्ट्र शासनाने 2 वर्षापासून ई पीक पाहणीचा शुभारंभ केलेला आहे. तेव्हापासून अनेक शेतकरी आपल्या पिकाची ई पीक पाहणी स्वतः करू लागलेला आहे. मात्र काही ठिकाणी ई पीक पाहणी करण्यास शेतकऱ्यांना अडथळा देखील येत आहे. मात्र ई पीक पाहणीकरिता अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर देखील गेलेले आहेत. शेतकऱ्यांना पीक पाहणीबाबत मार्गदर्शन देखील केलेलं आहे. ई पीक पाहणी नक्की करा, जेणेकरून पुढे चालून नुकसान भरपाई पोटी तुमच्या खात्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये निधी देखील मिळू शकतो. सर्वात महत्त्वाची बातमी, पीक नुकसान भरपाई अनुदानाची अनेक गावांना प्रतीक्षा. मार्चमध्ये जळगाव तालुक्यासह सध्या जर पाहायला गेलं तर चोपडा, यावल, रावेर, मुक्ताईनगर येथे मोठ्या प्रमाणामध्ये सर्वाधिक गारपीट झाल्याचं चित्र समोर आलेलं आहे. अर्धा तास गारा पडल्यावर तासभर वारा सुटत असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकांचे नुकसान झालेले आहे. याकरिता शेतकऱ्यांना मदतीची गरज. सर्वात महत्त्वाची बातमी, तुरीच्या दरामध्ये घसरण, भाव 3000 रुपयांनी घटले. 20 दिवसात 1625 क्विंटल आवक. सध्या जर पाहायला गेलं तर तुरीच्या दरामध्ये घसरण झालेली असून भाव 3000 रुपयांनी घटलेले आहे. 20 दिवसामध्ये 1625 क्विंटलची आवक देखील या ठिकाणी दिसून आलेली आहे. सर्वात महत्त्वाची बातमी, सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचे पावसाळी वातावरण नाहीये. मात्र सध्या जर विचार केला तर थंडीमध्ये आता हलकीशी वाढ होणार आहे, अन्यथा पावसाची देखील शक्यता नाहीये. सध्या जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये तापमान हे वाढण्याचा अंदाज देखील सध्या स्थितीला दिसून येत आहे. अशा प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या तसेच इतर महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला याच चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.